मित्रांनो, नीट परीक्षेच्या दृष्टिकोनातून फिजिक्समधील युनिट्स अँड मेजरमेंट या टॉपिकचा जर विचार केला तर याच्या नावातच आहे युनिट. नेमकं युनिट म्हणजे काय, ज्याला आपण मराठीमध्ये एकक म्हणतो. युनिट्स म्हणजे काय, त्याचे कोणते टाईप आहे, युनिट्सचा वापर कसा केला जातो आणि त्याच आधारे नेमकं आपल्याला या बेसिक टाईपची तोंड ओळख जी आहे ते या ठिकाणी करून घ्यायची आहे. कारण तुमच्या लक्षात येईल, गेल्या पाच ते सहा वर्षातले जर तुम्ही नीटचे पेपर पाहिले तर बारा प्रश्न जे आहेत ते युनिट्स अँड मेजरमेंट या टॉपिकवरती आलेले आहेत. एकही प्रश्न रिपीट झाला नाही, परंतु प्रत्येक वर्षी किमान दोन प्रश्न जे आहेत ते युनिट्स अँड मेजरमेंट या टॉपिकवरती आलेले तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर या दृष्टिकोनातून तुमच्या लक्षात येईल, युनिट म्हणजे ज्याला आपण एकक म्हणतो. इथे पाठीमागे तुमच्या लक्षात येईल की स्लाइडवर ती मोठ्या प्रमाणात इथं आंबे आहे, डझनमध्ये विकतोय. हे इलेक्ट्रिक मीटर आहे आपलं, ज्याला आपण युनिट्स म्हणतो. किती युनिट्सचं बिल आलेलं आहे. पेट्रोल पंपवर गेल्यानंतर एक मीटर ॲटोमॅटिक फिरतोय, पैशाचा तो आकडा टाकल्यानंतर तो पेट्रोल टाकून देतोय. किराणा दुकानदार आहे, हे धावपटू आहेत ज्याला आपण स्टॉप वॉच म्हणतो, आणि ही बुलेट ट्रेन आहे, त्याची स्पीड आपण मोजत असतो. म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या फिजिकल क्वांटिटीज आहेत, त्या क्वांटिटी मोजण्यासाठी आपण वेगवेगळे एककं जी आहेत ते वापरत असतो. परंतु या ठिकाणी आपल्याला लक्षात असलं पाहिजे की पूर्वीच्या काळी खरंच असे एकक होते का, आणि मग ते नसतील तर त्यावेळा काय करायचे. तर लक्षात येईल तुमच्या, साधारणपणे पूर्वी राजे महाराजे यांच्या काळामध्ये राजाचा हात, पाय किंवा त्याचे जे पावलं असतील त्याची लांबी मोजून ते स्टँडर्ड्स असायचे. बघा, चांगल्या एककाचे वैशिष्ट्य काय असले पाहिजेत, तर त्यातला सगळ्यात महत्त्वाच्या which one of the following is not a desirable desirable characteristics of the unit, असा जर प्रश्न विचारला तर ह्या कोणत्या कॅरेक्टरिस्टिक्स आहेत हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. पहिली कॅरेक्टरिस्टिक्स जर युनिटचं म्हणजे तुमच्या एककाचं वैशिष्ट्य असलं पाहिजे वेल डिफाईन्ड, सहजासहजी आपल्याला एक्सप्रेस करता आलं पाहिजे आणि एक्सफिक्स कुठल्याही कन्फ्युजन नसलं पाहिजे, वेल डिफाईन असलं पाहिजे, ते कन्व्हिनियंट इन साईज असलं पाहिजे. ओके, तुम्हाला सहजासहजी वापरता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, इझिली रिप्रोड्युसेबल असलं पाहिजे, त्याचं पुनरुत्पादन आपल्याला सहजरित्या करता आलं पाहिजे. नाही तर युनिट्स तर आहे आणि त्याचं पुनरुत्पादन करता येत नाही. कारण तुम्ही पाहिलं असेल एन नंबर ऑफ ठिकाणी जे आहेत ते आपल्याला ह्या युनिट्सची गरज असते.
प्रत्येक दुकानात गेलं तर तुम्हाला वजन जे आहे, म्हणजे एक किलोचं माप जे आहे ते सगळीकडं पाहायला मिळेल. म्हणजे काय, त्याचे किंवा त्याचं पुनरुत्पादन जे आहे रिप्रोड्युसेबल, ते रिपीटेड झालं पाहिजे. त्यानंतर इम्पेरिसेबल, इनडेस्ट्रक्टिबल म्हणजे त्याचं सहजासहजी झीज नाही झाली पाहिजे. नाही तर एक किलोचं माप आहे ते आपण दोन महिने वापरलं आणि त्यानंतर लक्षात आलं की आता त्याचं वजन पाऊण किलोच भरतंय, म्हणजे एक पाव जे आहे त्या वजनाची झीज झाली आहे, त्याची झीज होता कामा नये. Should not change with a surrounding condition, तर त्याच्यावरती त्या सराउंडिंगचा इफेक्ट झाला नाही पाहिजे. It should be constant one. तर should not change with a surrounding condition. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब जी आहे ते म्हणजे इंटरनॅशनली ॲक्सेप्टेड असलं पाहिजे. आता बघा, एखाद्या म्हणजे भारताचा विचार जर केला तर मुंबई आणि दिल्ली या दोन शहरामधलं अंतर जर आपण गृहीत धरूया जस्ट इन्फॉर्मेशनसाठी, अकराशे किलोमीटर आहे. किती आहे? अकराशे किलोमीटर समजा. आता हेच जर यू एसचा माणूस आला आणि त्यांनी म्हटलं की नाही, यू एसच्या मीटरमध्ये किंवा यू एसच्या एककामध्ये हे आठशेच किलोमीटर भरतंय, याचा अर्थ काय झाला? यू एसचं एकक जे आहे लांबी मोजायचं ते वेगळं आहे. असं असून चालेल का? नाही. म्हणून इंटरनॅशनली ॲक्सेप्टेड, जगभरामध्ये ते ॲक्सेप्ट झालेलेच मापं असले पाहिजेत. अशा पद्धतीने ह्या चार पाच ज्या काही आपल्या कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते तुमच्या लक्षात असल्या पाहिजेत. आता अशा पद्धतीनं वेगवेगळे युनिट्स जे आहेत ते आपण दैनंदिन जीवनामध्ये वापरत असतो. युनिट म्हणजे काय नेमकं? एखाद्याला एकक कशाला म्हणायचं नेमकं? तर एकक म्हणजे काय असतंय? तर सर्वसाधारणपणे बघा, ह्या डेफिनेशनमधले काही कीवर्ड्स जे आहेत त्याची मांडणी मी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे आणि ती मांडणी तुमच्या लक्षात आली पाहिजे. Measurement of any physical quantity, any physical quantity. मग फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय? आपण मराठीमध्ये जर पाहिलं तर भौतिक राशी म्हणतो आपण, बरोबर? तर या ठिकाणी लक्षात घ्या, इन्व्हॉल्व्स काय करतो आपण? कम्पॅरिझन करतो. मी शाब्दिक फोड केलेले आहे, हे एकाच पट्ट्यात वाचून तुमच्या लक्षात नसतात, that's why त्या डेफिनेशनची मी फोड केली आहे. कम्पॅरिझन विथ, एकतर measurement of a physical quantity involves काय करतो आपण? बघा, मी साधारणपणे एक मीटर लांबी मोजतोय किंवा आपल्याकडं फुटपट्टी असते तीस सेंटीमीटरची, मग मला जर धागा मोजायचा असेल तीस सेंटीमीटरचा, तर मी काय करतो, त्या धाग्याला पट्टी लावतो आणि म्हणतो की हे हा धागा जो आहे तो आता तीस सेंटीमीटरचा आहे, तिथून मी कट करेल आणि तीस सेंटीमीटर म्हणजे काय केली, त्या तीस सेंटीमीटरच्या पट्टीची तुलना मी त्या धाग्यासोबत केली आणि जेवढी त्याची लांबी भरली त्याला कट करून घेतलं आणि आता त्याला काय म्हणतोय मी, एक फूटचा किंवा तीस सेंटीमीटरचा धागा आहे. म्हणजेच इथं काय केलं आपण, कंपॅरिझन करतो. काय करतो, कंपॅरिझन विथ कशाचं, सर्टन बेसिक. आता फुटपट्टी तीस सेंटीमीटरचा असली पाहिजे, ही एक सर्टन असली आणि बेसिक आर्बिटरी चूजन काय केली आहे, तीस सेंटीमीटर म्हणजे एक फूट. आता तेच जर पूर्वीच इंटरनॅशनली ॲक्सेप्टेड पन्नास सेंटीमीटर म्हणजे एक फूट म्हटले असतं, आत्ताही आपण पन्नास सेंटीमीटर म्हणजे एक फूटच म्हटलो असतो, बरोबर. पण सर्टन आर्बिटरी चूजन व्हॅल्यू आहे की बाबा हो, आणि जी इंटरनॅशनली ॲक्सेप्टेड आहे तीस सेंटीमीटर म्हणजे एक फूट, वन फीट. ओके, अशा पद्धतीने जी आहे ती म्हणजे comparison with certain basic arbitrary chosen internationally accepted. आता असं आहे का, भारतामध्ये एक फीट म्हणजे तीस सेंटीमीटर आणि यू एसमध्ये गेल्यानंतर यू एसमध्ये एक फीट म्हणजे पंचेचाळीस सेंटीमीटर, असा काही फरक आहे का जगामध्ये? काहीच नाही आहे. जगामध्ये सगळीकडंच एक फूट म्हणजे तीस centimetre, it's internationally accepted reference standard आहे तो. काय इंटरनॅशनली ॲक्सेप्टेड रेफरन्स स्टँडर्ड आहे. म्हणून डेफिनेशनमध्ये लक्षात ठेवायचं आपल्याला, it's the comparison of certain basic arbitrary chosen and internationally accepted reference standard. एवढा म्हणजे जे काय असेल, मी आपण हाताने मोजतोय असा एक फूट मोजतो, is it a reference standard? No. आता माझा हात थोडा मोठा असेल, एखाद्याचा माझ्यापेक्षा मोठा असेल, एखाद्याचा माझ्यापेक्षा छोटा असेल, it's not a reference standard. म्हणून इंटरनॅशनल ॲक्सेप्ट केलं की तीस सेंटीमीटरची जी लांबी असेल ती म्हणजे एक फूट असते, that's reference standard आहे तो. ओके, मग लक्षात घ्या, आता मेजरमेंट करत असताना हे एक बऱ्याच वेळेला प्रश्न विचारला जातो आपल्याला की number accompanied by the unit, पाच किलो, पाच मीटर, पन्नास सेकंद. आता हे पाच काय आहेत किंवा हे पन्नास काय आहेत, it's quantity. आणि काय आहे ती किलोमधली आहे, दोन किलो, दोन हे काय आहे क्वांटिटी आहे आणि किलो हे काय आहे त्याचं एकक आहे. ह्याला काय वेगळ्यानं सांगायची आवश्यकता नाही. आता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे लक्षात घ्या, याच्यामध्ये दोन मुख्यत्वे दोन टाईपचे युनिट्स असतात. एक आहेत Fundamental युनिट्स किंवा fundamental क्वांटिटीज आणि दुसऱ्या ज्या आहेत त्याला आपण म्हणतो Derived क्वांटिटीज. यापैकी पहिली क्वांटिटी जी आहे त्याला आपण Fundamental क्वांटिटीज म्हणतो. Fundamental क्वांटिटीज म्हणजे कोणत्या? अशा क्वांटिटीज ज्या इतर किंवा बाकीच्या कुठल्याही क्वांटिटीवर स्वतःचं एक्सप्रेशनसाठी डिपेंड नाहीत. एक किलो म्हटल्यानंतर कुणी विचारतं का किती सेकंद? एक किलो म्हणजे एक किलो वजन, बस. ते कशावर टायमावर डिपेंड आहे का? नाही आहे. परंतु तस त्याच वेळेला तुम्हाला दहा सेकंद म्हणलं तर तुम्ही म्हणता का किती टन? नाही म्हणतंय, कारण ते इंडिपेंडंट आहे, क्लिअर आहे, इंडिपेंडंट आहे, याला कुठल्याही नवीन गोष्टीची गरज नाही आहे. ओके, म्हणून लक्षात ठेवायचं the basic quantities are independent. याचा कीवर्ड काय आहे? तुम्हाला मी प्रत्येक बाबीला एक एक दोन दोन जे काही कीवर्ड्स आहेत ते लक्षात ठेवायचे आहेत. काय लक्षात ठेवताना इथे Fundamental क्वांटिटीज म्हणजे कोणत्या? The quantities which are independent of each other. कोणता वर्ड महत्वाचा आहे आपल्याला? इंडिपेंडंट. प्रश्न विचारताना असा विचारला जाईल, दोन तीन स्टेटमेंट देतील, चार स्टेटमेंट देतील आणि त्यापैकी करेक्ट स्टेटमेंट कोणतंही विचारतील. स्टेटमेंट पहिले काय असेल? Fundamental quantities are independent of each other. दुसरं स्टेटमेंट असेल fundamental quantities are dependent on each other. तिसरं स्टेटमेंट असेल derived quantities are independent of each other. आणि चौथं स्टेटमेंट असेल ऑल ऑफ the above किंवा नन ऑफ the above. तर लक्षात ठेवायचं पहिलं Fundamental क्वांटिटीज आर इंडिपेंडंट म्हणजे त्या कुठल्याही इतर गोष्टीवर अवलंबून नाहीत, सेल्फ एक्सप्रेस्ड आहेत किंवा स्वयंपूर्ण आहेत. ते एक्सप्रेशन्स जे आहेत ते स्वयंपूर्ण असलं तुमच्या लक्षात येतील. मग इथे लक्षात ठेवायचं की याच्या क्वांटिटी किंवा याचे एक्झाम्पल्स कोणते आहेत? लेंथ, लेंथ मतलब मीटरमध्ये मोजतो आपण, mass, time, electric current, temperature, amount of substance, luminous intensity. आता या प्रत्येक बाबीवरती आपण जे आहेत ते सेपरेटली चर्चा करणार आहोत, परंतु या ठिकाणी लक्षात घ्या, प्रश्न असा विचारला जाईल which one of the following is not a fundamental quantities. त्यावेळेला आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की Fundamental क्वांटिटीज किती आहेत? एकूण सात आहेत. किती आहेत? सात आहेत. कोणत्या आहेत? तर ह्याचे भाग पाडायचे मित्रांनो, असे लक्षात राहणार नाही. पहिले तीन तुमच्या लक्षात असतात, लेंथ, मास, टाइम. तिसऱ्या दुसऱ्या तीनची पुन्हा भाग पाडायचा, इलेक्ट्रिक करंट, टेम्परेचर आणि अमाऊंट ऑफ सबस्टन्स. लक्षात घ्या, पहिला लेंथ, मास, टाइम, दुसरा इलेक्ट्रिक करंट एम्पियरमध्ये मोजतो, temperature Kelvin, amount of substance मोलमध्ये आणि शेवटचा जो आहे लुमिनस इंटेन्सिटी कॅन्डला या एककामध्ये मोजतो. हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारलेला आहे. Luminous intensity is measured in the dash dash unit. वेगवेगळे युनिट्स दिलेले असतात, त्यावेळेला आपण लक्षात ठेवायचं luminous intensity is measured in candela unit. Okay, कोणत्या कॅन्डेलामध्ये. चला आता पुढे जर आपण पाहिलं तर Derived क्वांटिटीज म्हणजे काय नेमकं? Derived क्वांटिटीज म्हणजे काय? ह्यातले कीवर्ड्स लक्षात ठेवायचे, बाकी काही लक्षात ठेवायचं आहे. Combination of fundamental quantities, combination of fundamental quantities. इकडे काय म्हणतो? इंडिपेंडंट ऑफ इच अदर, एकमेकावर अवलंबून नाहीत. इथं काय एकपेक्षा जास्त Fundamental क्वांटिटीचं एकत्रीकरण म्हणजेच काय असतात? Derived quantities. Through कशाच्या? Mathematical relationships. Derived from combination of fundamental quantities through mathematical relationships. काही क्वांटिटीचं भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी जे काय रिलेशनशिप्स आहेत मॅथमॅटिकल, त्या मॅथमॅटिकल रिलेशनशिप. मग ते कसं, तर इथे बघा एक्झाम्पलमध्ये स्पीड ही कोणती क्वांटिटी आहे? Fundamental क्वांटिटी आहे का Derived क्वांटिटी आहे? Derived quantity. कशी? तर बघा स्पीड म्हणजे काय असतं आपलं? अंतर म्हणजे डिस्टन्स अपॉन टाइम. डिस्टन्स कशाचं आहे? लांबी मोजायचं आहे. डिस्टन्स कशात मोजतो आपण? लांबी कशात मोजतो? किंवा डिस्टन्स म्हणजेच तुमची लेंथ, मीटर किलोमीटरमध्ये, बरोबर. टाइम हे इथं Fundamental युनिट टाइम म्हणजे दोन Fundamental युनिट्सचं कॉम्बिनेशन. काय म्हटलंय? Combination of fundamental quantity आहे का? लेंथ आणि टाइम ह्या दोन Fundamental क्वांटिटीजचं इथं काय झालंय? आता हे डिवायडेशनमध्ये आहे, डिस्टन्स अपॉन टाइम म्हणजे काय? It's a mathematical relationship. म्हणून स्पीड ही काय आहे? Derived quantity. लक्षात आलं? Acceleration, change in velocity per unit time.
Change in velocity per unit time, same time आणि लेंथचं कॉम्बिनेशन. व्हॉल्यूम लेंथ गुणले विड्थ गुणले हाईट, सगळं कशाचं आहे? लेंथचं मॅथमॅटिकल रिलेशनशिप आहे. हे काय? लेंथ या एकाच क्वांटिटीचं रिपीटेडली मॅथमॅटिकल रिलेशनशिप आहे, म्हणून व्हॉल्यूम ही देखील तुमची Fundamental Quantity नाही. हे काय आहे? Derived quantity. Density, mass upon volume म्हणजे आपण डेन्सिटी ज्याला घनता म्हणतो आपण, बरोबर. ही पण काय आहे? Derived Quantity आहे. अशा अनंत क्वांटिटीज आहेत ज्याला आपण Derived Quantities म्हणतो. अशा पद्धतीनं आपल्याला डिराइव्ड मग क्वांटिटीज म्हणजे काय आणि Fundamental Quantities म्हणजे काय या बाबी आपण इथं थांबूयात. परंतु इन डिटेल्ड Fundamental Quantities म्हणजे काय, मीटर म्हणजे त्याची लांबी किती असते, किती टाईम, कशाच्या आधारे फायनल केली आहे, लेंथच्या बाबतीत, मासच्या बाबतीमध्ये, टाईमच्या बाबतीमध्ये, each and everything one by one आपण पाहू. परंतु आजची जस्ट दोघांमधला डिफरन्स जो आहे तो तुमच्या लक्षात असला पाहिजे की Fundamental Quantities म्हणजे काय आणि Derived Quantities म्हणजे काय, त्या दोघांमध्ये काय डिफरन्स आहे आणि Fundamental क्वांटिटीजचे युनिट कोणते आहेत. ओके, चला तर अशाच पद्धतीनं आपण अतिशय छोट्या छोट्या चुटकुल्याच्या माध्यमातून पूर्ण एक एक कन्सेप्टला डिव्हाइड करून जी आहे ती नीटची तयारी करणार आहोत. मित्रांनो, या बाबतीमध्ये जर असेच पुढील व्हिडिओ आपल्याला वेळेत लक्षात येण्यासाठी आणि आपल्याला रिमाइंड होण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर थांबूया या ठिकाणी, पुन्हा भेटूया पुढल्या लेक्चरमध्ये. Thank you, धन्यवाद, बाय बाय.